लोक विचारतात की मराठी म्हणजे काय? छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्याबरोबर ज्याच्या तोंडातून आपसूक जे येतं ना तो तो मराठी. शिवरायांचं शिवचरित्र वाचताना ज्या माणसाच्या अंगावरती काटा येतो ना तो मराठी. फुले शाहू आंबेडकर यांच्या ओवी कविता गोष्टी ऐकताना जो माणूस तल्लीन होतो ना तो तो मराठी. इतिहासकाराने इतिहासकाराने या निर्भय मराठ्यांचा पराक्रम सुवर्ण अक्षरांनी लिहिला. जगातील मोठमोठ्या इतिहासकाराला देखील साडेतीनशे वर्षानंतर देखील या माझ्या राजा विषयी विसरू शकत नाही. एवढा महान माझा राजा होऊन गेला याचा मला सार्थ अभिमान आहे. महाराजांविषयी सांगायचं गेलं तर दोन गोष्टी सांगू इच्छितो. एक म्हणजे माझ्या राजानं स्त्रियांचा सन्मान कसा करायचा हे मला शिकवलं आणि दुसरं म्हणजे माझ्या राजानं या सर्व सवंगड्यांना घेऊन स्वराज्य कसं निर्माण करायचं हे मला शिकवलं. महाराजांविषयी बोलायला गेलं, काही दिवसांपूर्वी मी तिबलिसीमध्ये गेलो होतो, तर त्या ठिकाणी एक पंजाबचा एक मुलगा मला भेटला. तर पंजाबचा मुलगा मला विचारला, म्हणजे आमचं महाराजांविषयीचं बोलणं चालू होतं आणि त्यावेळेस तो त्यानं मला विचारलं की बाबा तुमच्या राजाने एवढं काय केलं की तुम्ही त्याला एवढं पूजता. त्यावेळेस तो बोलला की तुमचा राजा जर एवढा महान होता तर त्याचा आज एकही महाल का नाहीये महाराष्ट्रामध्ये. त्यावेळेस मी त्याला सांगितलं की बाबा तू आमच्या किल्ल्यांवर ये, तू आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये किल्ल्यांवर ये आणि किल्ल्यांवरून तू फक्त चालत राहा, तुझ्या मागं महाराजांची प्रजा कशी चालते हे तुला अनुभवता येईल. आणि त्यावेळेस मी त्याला सांगितलं की माझ्या राजाकडे एक देखील महाल नाही, माझ्या राजाकडे फक्त किल्ले, ते किल्ले फक्त आणि फक्त स्वराज्यामधील जनतेच्या सुरक्षतेसाठी महाराजांनी बांधले आणि ना की शिवाजी महाराजांनी ते महाल जे बांधले नाहीत, ना की ते फक्त जसं की आपल्या सर्वांना माहिती की मोठमोठे जे राजा महाराजा होते त्यांच्याकडे महाल होते आणि त्या महालामध्ये त्यांनी बायांना नाचवलं होतं. पण मला सार्थ अभिमान आहे की माझ्या राजानं एकही महाल बांधला नाही. पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठेच महाल मिळणार नाही शिवाजी महाराजांचा. पण माझ्या राजाने जे किल्ले बांधले त्या किल्ल्यातून एका स्त्रीकडे कसं बघितलं जातं, एका स्त्रीचा कसा सन्मान केला जातो हे माझ्या राजाने मला शिकवलं. दुसरी गोष्ट सांगायची गेले तर गोवळकोंड्याची गोष्ट सांगावी वाटते की ज्या गोष्टीमध्ये आपल्याला जाणून येईल की सवंगड्यावरती किती भरोसा होता महाराजांचा. दक्षिणेचा राजा, कर्नाटकचा राजा कुतुबशाह, गोवळकोंड्याचा राजा कुतुबशाह, त्यानं महाराजांना बोलावणं धाडलं की महाराज तुमचे पदस्पर्श आमच्या पावनभूमीत लागू द्या. गोवळकोंड्याचा राजा दक्षिणेकडे म्हणजे महाराजांनी पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण सर्व दिशेने खूप सारे जिंकत खूप सारे किल्ले जिंकले होते, परंतु दक्षिणेकडे जो गोवळकोंड्याचा राजा होता तो आणि महाराज यांच्यामध्ये एक मैत्रीपूर्ण संबंध होते. मग महाराजांना बोलावणं धाडलं, महाराज बोलले ठीक आहे, तुमच्या महाराजांनी त्यांचं जे आमंत्रण होतं ते स्वीकारलं आणि महाराज दक्षिणेच्या दिशेने निघाले. बाहेर बघितलं तर सर्व दक्षिणेच्या दिशेने सर्व सर्व वाळवंट, ऊन पडलेलं, दुपारचं ऊन पडलेलं आणि महाराज जस्ट पाल पालखीतून पुढे चाललायत आणि महाराजांनी जवळच गोवळकोंड्याच्या जवळ जाता जाता जे जे गोलकोंड्याची जी राजधानी होती त्याची जी सीमा होती त्याच्या अगोदरच महाराजांची पालखी थांबली जाते. तर महाराज पालखीतून खाली उतरतात आणि विचारतात की बाबा काय झालं. तर त्यावेळी त्यांच्या सुभेदारांना महाराज विचारतात की बाबा काय झालं, का थांबली पालखी. तर त्यावेळी सुभेदार सांगतात की गोलकोंड्याचा राजा खुद्द कुतुबशाह तुम्हाला भेटायसाठी आला. तर महाराज खाली उतरतात आणि गोलकोंड्याचा राजा आणि महाराज एकमेकांना कडकडून मिठी मारतात आणि मिठीच्या नंतर मिठी मारल्याच्या नंतर महाराज विचारतात की बाबा तू गोलकोंड्यात तर खूप दूर आहे आणि तू एवढ्या लवकर आम्हाला भेटायसाठी का आलास. हे विचारल्याच्या नंतर ज्या गोलकोंड्याच्या राजाच्या मुखामधून जे शब्द निघाले ते पण आपल्याला लक्षात ठेवण्याजोगे आहेत की गोलकोंड्याचा राजा बोलला की अहो राजे, तुम्ही महाराष्ट्राचे जाणता राजा आहात, राजे तुम्ही महाराष्ट्राचे जाणता राजा आहात आणि तुमचे पदस्पर्शाची जी पावन तुमच्या पदस्पर्शाला माझं माझं डोकं लागावं ही हीच इच्छा होती माझी आणि तुमचे पाय माझ्या भूमीमध्ये पडायच्या अगोदर ते मला तुमचं दर्शन मिळावं त्यासाठी मी तुम्हाला भेटायसाठी माझ्या सीमेच्या अगोदर आलोय. त्यानंतर हे सर्व ऐकून सर्व जे सुभेदार होते सोबत त्यांना ते भारावून गेले की बाबा माझ्या राजाचा एवढा हा कुतुबशाह म्हणजे खूप मोठा बादशाह होता आणि तो बादशाह माझ्या राजाविषयी एवढा सन्मान प्रियतेनं बोलतोय की बाबा हा राजा म्हणजे खूप मोठा जाणता राजा असं बोलता. त्यामुळे जे सोबत घेऊन चाललेले सुभेदार होते, जे मावळे होते ते सुद्धा भारावून गेले आणि त्यांची सुद्धा छाती अशी वाघासारखी पुढं सरसावली. त्यानंतर त्या कुतुबशाहने महाराजांच्या पालखीला खांदा देत महाराजांना त्याच्या स्वतःच्या राजधानीमध्ये कर्नाटकमधून पूर्ण जंगी स्वागत, हत्तीवरून महाराजांचं जंगी स्वागत केलं आणि महाराजांना त्याच्या महालामध्ये घेऊन गेला. महालामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर आता सर्व असे राजे आहेत की भाई असे राजे आहेत की ज्यांना असं आहे की मी कोण, मी सर्वात मोठा राजा हे दाखवायची इच्छा असते. तर आतमध्ये गेल्याच्या नंतर महाराजांचं स्वागत वगैरे झालं आणि त्या स्वागतानंतर महाराजांना गोलकोंड्याचा राजा बोलायला चालू केलं की बाबा गोलकोंड्याच्या राजाने बोलायला चालू केलं की महाराज हे आमचे खजिना. तर तो खजिना असा होता, तो खजिना बघून महाराजच नव्हे तर सोबत नेलेले सर्व मावळे देखील आश्चर्यचकित झाले, एवढा मोठा खजिना होता. तिथून पुढे गेला त्या तिथून पुढे गेला की गोलकोंड्याचा राजा बोलला की महाराज हे आमचं शस्त्रखाना, ही आमची शस्त्रशाळा, येथे धारदार तलवारी युद्धासाठी लागणाऱ्या सर्व काही आम्ही बनवतो. ते बघितल्याच्या नंतर जे मावळे सोबत नेले होते ते सुद्धा भारावून गेले की बाबा एवढे मस्त आणि एवढ्या चांगल्या गोष्टी हे बनवतात. त्याच्या पुढे गेले की गोलकोंड्याचा राजा म्हणतो की महाराज ही राहिली आमची अश्वशाळा, ज्या ज्या शाळेमध्ये आम्ही विविध विविध प्र प्रजातीच्या घोड्यांचे पैदास करतो. हे पाहून आणखीन त्यांना ते भारावून जातात आणि लास्ट शेवटी महाराज पुढे जातात आणि पुढे गेल्याच्या नंतर कुतुबशाह दिमागात सांगतो की बाबा शिवाजी राज हे आमची हत्तीची शाळा, ज्यामध्ये असे हजारो हत्ती समोर उभा होते महाराजांच्या आणि वि विविध प्रकारचे कर्नाटक कर्नाटकमधले अस्सल मानले जाणारे हत्ती तिथे होते. आणि पहिल्या काळामध्ये असं होतं की जर तुमच्याकडे हत्ती असेल तर तुम्ही एक ताकदवान राजा, एक दर्जेदार राजा असं समजलं जायचं. मग त्यावेळेस ज्यावेळेस तिथं महाराजांनी गेले आणि त्यांनी दाखवलं की हे आमचे हत्ती, ते हत्ती एवढे दिमागदार आणि एवढे मोठे होते की ते बघून फक्त महाराजच नव्हे तर मावळे सुद्धा आश्चर्यचकित झाले. त्यानंतर गोवळकोंड्याच्या राजाला ते तो थांबला नाही, तो तसा पुढे चालत गेला आणि बोलला की राजे तुमच्याकडे आहेत का एवढे हत्ती? राजे मला तर वाटतं तुम्ही एवढे जाणता राजा आहात, तुम्ही महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा तुम्ही राज्य केलंय, तर मला तर वाटतं तुमच्याकडे खूप सारे हत्ती असतील. हे ऐकून राजांना हे ऐकून साईडची जी गोवळकोंड्याचे जे प्रजा होते ते पण हसायला लागले की म्हणजे गोवळकोंड्याच्या राजाने एक प्रकारे त्यांचा विनोद बनवला. तर त्यावेळेस राजां राजांनी जे उत्तर दिलं ते उत्तर असं होतं की आपण आपल्या सवंगड्याला आपण कसं सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं त्याचं एक उदाहरण आहे ते की महाराज बोलले की तुम्ही माझ्या सोबत जेवढे मावळे आले त्यांच्यापैकी कुठल्या पण मावळ्याला बोलवा आणि कुठल्या पण एका मावळ्याला बोलवा आणि त्याला पुढं कुठल्या पण एका मावळ्याला घ्या आणि त्याला पुढं बोलवा, तो माझा एक एक मावळा तुमच्या दोन हत्तीच्या बरोबर आहे. तर ते सगळे हसायला लागतात की बाबा हा तर विनोदच झाला, कारण की हत्तीसोबत लढणं हे खूप म्हणजे इझी नाही आहे. तर त्यानंतर मग त्यांनी कुतुबशाह बोलतो की राजा तुम्ही जो बोलताल त्याला. साईडला येसाजी कंक होत आहे, दुसरीकडे तानाजी मालुसरे येते. तर शिवाजी महाराज येसाजी कंकाच्या पाठीवरती हात टाकतात आणि बोलतात की येसाजी हो पुढं. येसाजी सरदिशी पुढं सरतो आणि महाराजांना म्हणतो की महाराज आज्ञा असावी, आणि येसाजी लढाईसाठी मैदानात उतरतो. तिकडून पलीकडून कर्नाटकी हत्ती गोलकोंड्याचा राजा सोडतो आणि तो हत्ती असा एकदम चवताळलेला हत्ती होता. तर तो हत्ती पाहून असं भले भले नाही नाही असं बोलायला लागले की नको जाऊ येसाजी, तू येडा आहेस का, येसाजी नको जाऊ, येसाजी तू मरणाच्या पायात मरणा मर हत्तीच्या पायाखाली जाऊन तुला मरण द्यायचंय का, असं बोलायला लागले. त्यावेळी तो जो येसाजी कंक महाराजांसाठी बोलला ते अगदी ऐकण्यासारखं आहे. तो बोलला की अरे शिवाजी महाराजांसाठी मरण्यासाठी, शिवाजी महाराजांसाठी मरायला आलोय मी, आणि इथं माझ्या राजाचं जर इथं जर माझ्या राजाचं तुम्ही मान खाली घालत असाल तर हे मी कदापि सह सहन करणार नाही. आणि तो सरदिशी पुढे जातो, हातामध्ये दोन तलवारी घेऊन उभा राहतो. हत्ती येतो, हत्ती धावत येतो आणि येसाजीला त्याच्या मुंड त्याच्या सोंडीमध्ये पकडतो आणि फेकून देतो. फेकून दिल्याच्या नंतर श्वासाने माती उंच उडते. येसाजी जमिनीवरती पडतो, श्वासाने माती उंच उडते. उडणाऱ्या मातीला येसाजी सांगत राहतो की सांग माझ्या राजाला की येसाजी येसाजी जिंकूनच येणार. हे ऐकल्याच्या नंतर हे ऐकल्याच्या नंतर येसाजी पुन्हा तरतरीने उठतो आणि त्या हत्तीच्या सोंडीवरून चालत चालत वर जाऊन मानेवर बसतो आणि पुन्हा एकदा हत्ती मा- सोंडीमध्ये येसाजीला पकडण्याचा प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाच्या वेळी येसाजी त्याच्या सोंडीवरती तलवारीनं वार करतो आणि ते सोंड कापून टाकतो आणि हत्ती धारातीर्थी पडतो, हत्ती जमिनीवरती पडतो. हे बघून तिथली प्रजा, सर्व काही प्रजा अचंबित झाली की बाबा हत्तीसोबत हा कसा युद्ध खेळू शकला आणि हत्तीला कसा हरू शकला. त्यानंतर एवढं येसाजीने एवढं केलं म्हणून तो जो गोवळकोंड्याचा राजा होता तो सुद्धा अ, अ- अस्वस्थ झाला की बाबा यानं एवढं का केलं. तर तो सरदिशी पुढे सरतो आणि येसाजीला म्हणतो, गळ्यातील स्वतःची माळ, हिऱ्याची माळ काढून येसाजीला बोलतो की हे पकड, हे माझ्याकडून तुला अ, बक्षीस. तर हे बक्षीस ज्यावेळेस तो बोलतो हे ऐकून जे येसाजी जो बोलला ते सुद्धा तुम्हाला ऐकण्याजोगं आहे की येसाजी म्हणतो, अरे तू कोण आहेस मला बक्षीस देणारा, माझा राजा माझ्यासाठी खंबीर आहे. हे हे जे शब्द आहेत हे एका मावळ्याचे शब्द आहेत आणि जे की आपल्याला सांगून जातात की महाराजांनी आपल्याला काय करून दिलं आणि महाराजांचे जे सवंगडी होते त्यांनी आपल्यासाठी काय केलं आणि स्वराज्यासाठी काय केलं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.